पनवेलमधील एका रस्त्याच्या फुटपाथवर 2 दिवसांची नवजात चिमुकली सापडल्याची धक्कादायक घटना समोर आलीय. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या ठिकाणी एका पिशवीत ही बालिका आढळली आणि तिच्या शेजारी एक चिठ्ठी ठेवलेली होती. ही चिठ्ठी वाचल्यावर उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. "माफ करा, माझ्याकडे तिला वाढवण्याची ताकद नाही. कृपया तिची काळजी घ्या," एवढंच लिहिलं होतं. या एका छोट्याशा चिठ्ठीत अनेक सामाजिक प्रश्न, वेदना आणि असहाय्यता लपलेली होती. कोणी आईबाप आपल्या जीवाच्या तुकड्याला रस्त्यावर सोडतो का, हे प्रश्न सतावणारे आहेत. गरिबी, सामाजिक अपमान, नकोशी झालेली गर्भधारणा किंवा मुलगी जन्माला आली म्हणून तिरस्कार. कारण काहीही असो, या कृतीमागे माणसाची निराशा आणि तगमग दडलेली आहे. ही घटना केवळ एका चिमुकलीची कथा नाही, तर आपल्या समाजातील गहन वास्तवाचं प्रतिबिंब आहे. अजूनही 21व्या शतकात शिक्षण, आरोग्य आणि स्त्री पुरुष समानतेच्या घोषणा करूनही समाजात मुलींना नकोसं मानणं सुरू आहे. हे केवळ ग्रामीण नव्हे, तर शहरी भागांमध्येही दिसतं. या प्रकरणात पोलिसांनी त्वरित कारवाई करत चिमुकलीला रुग्णालयात दाखल केलं असून तिची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलंय. समाजातील काही संवेदनशील लोकांनी पुढे येऊन तिची जबाबदारी घ्यायची इच्छा व्यक्त केली आहे. ही आश्वासक बाब आहे. पण केवळ संवेदना दाखवणं पुरेसं नाही. या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी सरकारने आणि समाजाने एकत्र येऊन पुढाकार घ्यायला हवा. महिला आणि मुलींसाठी सशक्त आधार व्यवस्था, गर्भधारणेसंबंधी जनजागृती, अनाथांसाठी सुरक्षित निवारे आणि मानसिक आधार प्रणाली या बाबींवर काम करणे अत्यावश्यक आहे. ही चिमुकली आज जिवंत आहे, कदाचित तिचं भवितव्य उज्ज्वलही असेल, पण आपण सर्वांनी मिळून तिच्यासारख्या अनेक निष्पाप जीवांची भविष्य घडवण्याची जबाबदारी स्वीकारली तरच खऱ्या अर्थाने माणुसकी जिवंत राहील. ही घटना आपल्याला अंतर्मुख करते. केवळ हृदयद्रावक म्हणून नव्हे, तर समाज म्हणून आपण कुठे कमी पडतोय याचा विचार करण्यासाठी. प्रत्येक
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.